नमस्कार. जागतिक महिला दिनाचा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त एक विशेष मुलाखत घेणार आहोत आयुर्वेदिक तज्ज्ञ आणि सौंदर्य तज्ज्ञ डॉक्टर शारदा तांबे मॅमची. नमस्कार.
नमस्कार.
मॅम, या आपल्या महिला दिनानिमित्त आपण महिलांना या विषयावर बऱ्याच समस्यांना सामोरे जावं लागतं, आरोग्यविषयक समस्यांना सामोरे जावं लागतं. त्यामध्ये PCOD आहे, मासिक पाळीच्या समस्या आहे, थायरॉइडच्या आहे. तर त्या समस्यांना सामोरे जाण्यासाठी महिलांनी कशा प्रकारे दिनचर्या आपली आखली पाहिजे आणि महिलांच्या आहारामध्ये कशा प्रकारे बदल केले पाहिजे याविषयी आपण मार्गदर्शन करावं.
ओके. सर्वप्रथम आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दिनचर्याचा विषय आल्यानंतर सर्वात अगोदर परिचर्या किंवा दिनचर्या म्हणजे काय असतं, तर सकाळपासून उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण ज्या ज्या गोष्टी करतो किंवा आपण जे वागतो किंवा आपल्या खाण्यामध्ये जे जे येतं त्याच्यामध्ये आपण कशा कशा पद्धतीने ह्या गोष्टी करायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी यामध्ये येतात. तर आयुर्वेदामध्ये सर्वात सांगितलेलं आहे की ब्राह्मी मुहूर्ते उत्तिष्ठते, म्हणजे सकाळी पहाटेला उठलं पाहिजे. तसंच रात्री लवकर झोपलं गेलं पाहिजे, बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं, आजकालच्या बिझी शेड्यूलमध्ये असं होतंय की लोक रात्री जागरण खूप प्रमाणामध्ये करताय, त्याचा परिणाम म्हणून ते दिवसा दुपारी झोपताय आणि दिवास्वाप हे सुद्धा थायरॉइड, डायबेटीज किंवा PCOD यांसारख्याच्या याच्यामध्ये सर्वात महत्वाचं कारण <clears throat> आपल्याला मिळतंय. दिवास्वाप वर्ज्य सांगितलेलं आहे, म्हणजे दिवसा झोपायचं नाही. तसंच जेव्हा सूर्य मावळेल त्याच्या आधी आपण जेवण करायला पाहिजे. काय होतं, जर आपण रात्री जागरण केलं जास्त प्रमाणामध्ये तर आयुर्वेदामध्ये वात, पित्त, कफ असे 3 प्रकारचे दोष सांगितलेले आहे.
आयुर्वेदामध्ये पंचक्रम हा अत्यंत महत्वाचा मानला जातो. पंचक्रम झालं, अग्निदिव्य झालं, अशा अनेक थेरपीज आहेत की ज्या आयुर्वेदामध्ये केल्या जातात. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आयुर्वेदामध्ये पंचकर्म म्हणजे 5 प्रकारची कर्म असतात. त्याच्यामध्ये स्नेहन, स्वेदन, वमन, विरेचन आणि बस्ती अशा प्रकारची 5 कर्मे असतात. स्नेहन स्वेदन हे पूर्वकर्म म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे एखादं पंचकर्म करताना जसं आपण वमन करतोय तर त्याच्या आधी पूर्वकर्म म्हणून 7 दिवस स्नेहन केलं जातं, त्याच्यामध्ये तूप प्यायला दिलं जातं. नंतर स्टीम, स्वेदन म्हणजे एक प्रकारे समजण्यासाठी स्टीम आपण गृहीत धरूया, स्टीम वाफ दिलेली जाते, नंतर मग वमन केलं जातं अशा प्रकारे. आणि पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की पंचकर्म हे फक्त जे व्यक्ती आजारी आहे त्यांच्यासाठीच आहे असं नाही. जे व्यक्ती स्वस्थ आहे किंवा ज्यांना आजार नाही त्यांना सुद्धा ऋतूनुसार ऋतुचर्या सांगितलेली आहे. ऋतुचर्येनुसार ते सुद्धा पंचकर्म करू शकतात. म्हणजे जसं आता वसंत ऋतू आहे, वसंत ऋतू म्हणजे फेब्रुवारी मार्च मध्ये आपण वमन करू शकतो. तसंच शरद किंवा ऑक्टोबर ही जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये रक्तमोक्षण करता येतं, विरेचन करता येतं. वर्षा ऋतूमध्ये आपल्याला बस्ती करता येतो. असे वेगवेगळ्या प्रकारची पंचकर्म. तसेच आज मनाचे सुद्धा बरेच व्याधी सध्या दिसून येत आहेत, त्याच्यासाठी आपण शिरोधारा हे आपण पंचकर्म करू शकतो. तसेच विद्धकर्म आणि अग्निकर्म ह्या सुद्धा चिकित्सा आता आयुर्वेदामध्ये खूप पुढे गेलेल्या आहे. पेन त्वरित आपल्याला एखाद्या ठिकाणी पेन रिलीफ करायचं आहे, त्या ठिकाणी अग्निकर्मासारखी बेस्ट चिकित्सा आता आहे. म्हणजे एखादी पेशंट आपल्याकडे काही दुखणं घेऊन आला तर आपण अग्निकर्म करून त्याचं ते दुखणं काही टॅबलेट वगैरे गोळी न घेता ते आपण दूर करू शकतो.
अशा प्रकारे डॉक्टर शारदा तांबे मॅम यांनी आपल्या महिलांची दिनचर्या कशी असावी, पंचकर्म काय असतं, अग्निकर्म काय असतं, हे अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. कुणालाही आपल्या शारीरिक समस्या असेल किंवा आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्यायची असेल तर त्यांच्या श्री स्वामी समर्थ हॉस्पिटल, चिकलठाणा, अहिल्यादेवी होळकर चौक येथे आहे. त्यांना आपण भेट देऊ शकता आणि आपल्या आरोग्यविषयक समस्यांचं निवारण करू शकता. मॅम, आपण आपला आम्हास वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.